द्रौपदी मुर्मू मॅडमचा दौरा 30 जुलै रोजी उदगीर येथे बुद्ध विहाराचं लोकार्पण सोहळा त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी ठेवण्यात आला होता. पण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती पाहता कोल्हापूर आणि पुण्यामध्ये प्रचंड मुसळधार पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे आणि पुणे आणि कोल्हापूरला अक्षरशः पूर्ण पाण्यानं त्या ठिकाणी वेढलेलं आहे. अनेक लोक जनता त्या ठिकाणी अडचणीत आहे आणि म्हणून मॅडमनी असं ठरवलं की आपण दौरा केल्यानंतर सर्व अधिकारी त्यांच्या ताफ्यामध्ये त्या ठिकाणचे असतात, अधिकाऱ्यांना काम करण्यामध्ये अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात, म्हणून त्यांनी संवेदनशीलता राखून त्यांनी पूर्ण दौरा त्यांनी पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि बहुतेक ते सप्टेंबर महिन्यामध्ये तो दौरा होण्याची शक्यता आहे.